हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. चला आता आपल्या घराचं काम चालू केलं आहे, तुम्ही बघू शकता. चला बघितलं का किती पोपरं आहेत बघा आणि किती घर खराब झाले, किती हो का बघा सगळे चीर फाटले. एवढं वाईट वाटत होतं घर बघून मला, खूप म्हणजे खूप वाईट वाटायचं, पण काय करणार. माझं आता बघायला गेलं तर बघा घराची काय हालत झाली. सगळं आता बघा छानसं घर करते, सगळ्या पोपरं काढतोय हा दादा, बघा किती चांगलं आहे. आणि आता हे बघा एक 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 पोपरा काढतोय बिचारा. जेवढं निघतं तेवढं करायला सांगितलं मी, पण मला जाऊ दे, खर्च होतो एकदाच होऊन द्या, पण जेवढं होतंय तेवढं करा. आता हे किचनमध्ये पण माझं बघायला गेलं तर हे सगळं आता मला सगळं सामान करायचं आहे, खूप कठीण आहे एकटा जीवाला, पण ठीक आहे, काय हर हरकत नाही. आता आपण किचन पण तुम्हाला दाखवते. किचन एवढा खराब नाही, पण मला हा रूम म्हणजे लय बेकार वाटत होता. एवढा हा खराब नाही, किचनला काय एवढं झालं नाही, किचन आणि कलर मारलं तर चालतं या, पण जा दिवसभर बिचारा काम करतोय आणि खूप चांगली पिट्टी बना बसवली बघा, सगळं म्हणजे चांगलं बसवते. आता ते कोपरा बाकी आहे, हे सगळं खो खोललं बिललं काहीच नाही, कारण एवढं खराब नव्हतं झालं. पण हे दिवार सगळं माझं फाटलं होतं माहिती आहे का. हे बघितलं का, मला आहे ना यूट्यूबला दाखवायला सुद्धा लय लाज वाटायची. हे बघा सगळं सगळं पोहे पे भरलं बिचाऱ्याने, आणि हे हे बिचार तर पूर्ण फाटलं होतं, हे बाजू सगळं त्यांनी भरलं बिचाऱ्याने. बघा किती चांगलं काम केलं. आता हे पण हे सगळं भरलंय त्यांनी बिचाऱ्यांनी, खूप चांगलं केलं एकदा, आणि मला पण आवडलं काम. हे बघा खूप छान वाटते बघा, हे बघू शकता एकदम तुम्ही बघा बघा बघितलं. चला आता कोणता कलर मारायचा कोणता हे पण तुम्हाला दाखवते एकदम. आता बाल्कनी उद्या करायचे, किचन बाकी आहे अजून. एवढा पसारा पडलाय आपला, हा कसा मध्येच पडलाय पसारा, पण ठीक आहे, काही हरकत नाही. बघा खूप छान झालं, पण खूप थांबा तुम्हाला बघा मस्तपैकी P O P B O P सगळं भरलंय चांगलं, दोन दोन वेळा पी ओ पी भरली बघा. हे बघा आता हे बाकी आहे अजून, त्याला आपण घासून बसून सगळं. हे बघा आता उद्या घासन बिसन कलर मारत्यान जरा. हे बघा हे दिवार तर लय बेकार झालं, हे हे दिवार तर लय बेकार झालं, सगळं फाटलं होतं हे दिवार. हे बघा बघा किती मस्त वाटते आता बघा, म्हणतात ना हात फिरून तिथं लक्ष्मी फिरून. आता ह्या दर-, दरवाजाला पण कलर मारून घेणार आहे. हे बघा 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 हे सामान असंच आपलं पडलंय, आता काय करायचं एकदम बघूया, करूया सगळं साफसफाई मग नंतर, आहे का नाही. बघा देव बिव सगळं भरून ठेवलात मी आता. आता पुट्टी भरलेली आपल्या घरामध्ये, आता हे तुम्हाला दाखवते बघा. बघा मस्तपैकी पुट्टी भरलेली आता बघा, एक दिवस सुकाय दिलं एकदम, हे सगळं फाटलं होतं.
एकदम कडक हो गया.
हां कडक हो गया एकदम भी, अभी अच्छा आहे. आता ह्याला आज घासून घुस करणार आहेत. हे बघा बघा आता कसलं भीतर किती घाण झालं होतं माहिती आहे काय. मी ह्या साईडला बघून कधी व्हिडिओज बनवत नव्हती माहिती आहे का, लय घाण वाटायचं मला. <laughs> हे बघा, हे सगळं त्याने कोपरं जेवढं निघते त्याने काढलं बिचाऱ्याने. हे बघा, हे सगळं हे सगळं आता एवढं सामान अजून झाकूनच आहे माझं, त्यामुळे तुम्हाला दाखव. हे बघा, आता हे घासान घुसाले, हे सगळं भितर माझं असं फाटलं होतं एकदम, एकदम फाटलं होतं एकदम. लय लाज वाटायची बाई व्हिडिओ करताना. आता हे अजून वर भरायचं बाकी आहे अजून. हे बघा, लयच लाज वाटायची मला. हे भितर असं दिसायचं ना एकदम फाटल्या फाटल्या का दिसन. तुम्हाला माहिती आहे ना ही दुनिया कशी आहे. आता ह्याला बघा असं आहे, आता ह्याला पण कलर घेऊन द्यायचा आहे बघा. हे बघा, हात फिरन तिथं लक्ष्मी ठरण बघा. तर आता तरी एकच रूम झाला आहे, अजून अजून किचन बाकी आहे. काही केलं आहे. आता हे दादा किचनमधलं करेन एकदम. चला किचन तुम्हाला दाखवते, किचनमधलं आता चालू झालं आहे काम.
तुम लोग को पैसा दे रहा है.
अभी नया आप लगवाई है ना, तो उसका थोड़ा वो आवाज़ करेगा कुछ दिन के बाद.
हम्म, हम्म. हाँ हाँ,
वो आवाज़ जैसे नया वो लगाया होगा ना.
अच्छा अच्छा अच्छा,
अब ये सब डबल हो गया मैडम जी.
इसको डबल हो गया.
हाँ, अभी डबल करवाइए.
अच्छा अच्छा, चलेगा, कोई बात नहीं, आराम से करना.
अरे काम आपका बढ़िया होगा, एक बार होगा ना तो फिर आप बार बार बोलेंगे कभी कुछ करो.
हाँ हाँ, ठीक है ठीक है, चलेगा. बार बार आप नया फ्लैट में जाएंगे तभी उधर बुलाएंगे. <laughs> है ना, अभी छोटा है अभी, कोई बात नहीं, आपके दुआ से अच्छा बड़ा हो जाएगा अपना.
अरे भाई काम गड़बड़ नहीं. अरे वो तो होगा करेगा.
बाहेर सगळा पसारा ठेवला आहे मी. हे बघा, सगळे मान्य बिन्ने इथून तिथून माझा सगळा पसाराच पडला आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, सगळं पडलंय माझं इथून तिथून एकदम. <laughs> नसतं चांगलं घर झाल्यानंतर चांगलं दिसणार, बरोबर आहे का नाही? आता हे सगळा पसारा असा पडला आहे. आता दोन तीन दिवस जाईन अजून दोन दिवस, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. कलर कोणता देणार आहे कोणता नाही ते पण तुम्हाला मी दाखवते एकदम. ठीक आहे, चला.
सीलिंग का बना रहा हूँ.
इसमें पिंक पिंक डाल रहे क्या फिर?
नहीं नहीं, वायलेट बोलते हैं.
अच्छा, हम्म हम्म,
वो आसमानी कलर होता है ना उसको, ये वायलेट बोलते हैं.
अच्छा
थोड़ा दिखने में सीलिंग बढ़िया लगता है.
ठीक है, चलेगा. अच्छा बनाना एकदम आपको हिसाब से.
क्या करूँ, बाल्टी धो के लो.
बघूया आता कलर मारून.
अभी देखिएगा तो दो हाथ लगेगा ना।
हम्म, हम्म.
अभी तो सिंगल हाथ हो रहा है ना.
ठीक है ठीक है, चलेगा.
ऐसा ही कलर मारा जाता है.
अच्छा.
फर्नीचर ज़्यादा रहता है ना उसमें, वो घोड़ा लगाने की जरूरत केवल इसे.
हाँ हाँ. यादव जी तुम फेमस हो गए. हाँ, तुमको और और दुनिया देखेंगे और इंडिया देखेंगे, सॉरी.
हाँ?
ए यादव जी को फेमस करो, यादव जी के घर तक जाना चाहिए वीडियो. देखो तुम्हारे यादव जी कितना मेहनत करते, देखो देखो बेचारे कितने काम करते यादव जी. उनकी उम्र नहीं बेचारे की काम करने की, फिर भी करते हैं ना, पेट के लिए को करना ही पड़ता है. यादव जी आपके बच्चे कितने हैं?
चार है.
कहाँ रहते हैं वो?
लड़का इधर पास में रहता है,
हाँ, और बीबी बच्चे?
सब गांव में.
हाँ.
लड़की, दो लड़की है.
अच्छा अच्छा
लड़की लोग का शादी भी हो गया, नाती भी है.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म, तो आराम करना चाहिए, आप कितना काम करेंगे अभी? हाँ,
अरे यार,
आराम करो, ज़िंदगी में बहुत आपने काम किया, अभी आराम करो. ज़िंदगी का कोई भरोसा नहीं. आराम कब करेंगे? ज़िंदगी तो पूरी चली गई आपकी काम करने में, अभी आराम कब करेंगे आप? हम्म, आराम करो आप भी.
हाँ,
क्या मुंह में रहता आपके कुछ? अरे मैडम का फोन नहीं आया है?
उसका
बात कब कर ले आपकी हो?
वो का बताते हैं.
कितीपर्यंत घ्यायचं?
इसका मत भरिएगा, इसका डार्क कलर आएगा वो.
हा हा
हम्म, इसका ना डार्क ना आएगा.
हाँ,
हाँ.
अक्षला अक्षला.
वो आपके साथ कौन रहता है?
हम्म, अच्छा.
अरे तो आद्विक कॅप्टन.
क्या
आद्विक आद्विक.
तर आता कलर होत आलाय, असा कलर मारलाय बघा, म्हणजे लाईट लाईट कलर मारलाय एकदम.
अभी थोड़ा और डार्क करेंगे.
अजून डार्क करेंगे. चाललंय एकदम, किचनचं बी काम चाललंय आता. आणि ह्याला तर मारलंच आहे देवाला अजून, पण असा कलर चाललाय, छान दिसतंय जरा, म्हणजे आपल्याला असं म्हणजे असा वर जरा थोडंसं हलकंही झालं आहे असं एकदम. आता सगळं साफसफाई कोणी लोक देणार. आणि तुम्हाला पण जर कलरवाले पाहिजे असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. हे तुम्हाला घर घरी येणार तुमच्या कलर करायला. खूप चांगला करतात कलर, म्हणजे हे चांगल्या मोठ्या हॉटेलमधून आलेले आहेत. आणि बघायला गेलं ना तर हॉटेलमध्ये लोक कामं करतात, तर आपलं पार्ट टाईम जॉब म्हणून हे लोक असे करतात एकदम बिचारे. ठीक आहे, तर तुम्हाला पण घ्यायचं असेल म्हणजे कलर करायचा असेल तर तुम्ही बिंदास बोलवा, मी गॅरंटी ह्या लोकांची घेते. खूप चांगले लोक आहेत खरंच, मला कसलंही तकलीफ नाही दिली ह्या लोकांनी. सगळं सगळं ते लोक हँडल करतात बघा, खूप छान सगळं साफसफाई घासून घुसून सगळं काय केलं. आता ते बाल्कनी उद्या करणार आहे ते लोक, पण सगळं घासा घुसून सगळं केलं बघा. वरतीचं पण चांगलं केलं आहे. आता हे सामान बिमान पण ते लोक पुसून बिसून आपल्या आपल्या जागेवर लावून ठेवणार आहे. म्हणजे ते लोकांना म्हणजे कसं आहे, चांगल्या जागेवर ते लोक काम करतात ना, तर त्यांना ते हे आहे जरा आपल्या बोलायची गरज नाही, परत काहीच नाही एकदा. आणि मनाने करतात ते लोक, आपल्या बोलायची पण गरज नाही. जर तुम्हाला करायचं असेल त्यांच्याकडून काम तर नक्की आमच्या यादवजी को बुलाना. भाई आपका नाम क्या है तुमचं? वो
राजेश.
हां, राजेश दादा.
राजेश.
बघा हे पण आपले मराठी आहेत आणि ते आपले यादवजी भैया आहेत, पण चांगले आहेत बिचारे एकदम. ठीक आहे, तर चला सगळं स्वच्छ झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आता किचनचा पण झाला आता, म्हणजे होतोय अजून एक हात बाकी आहे अजून. ठीक आहे, दोघं मिळून करतात एकदम. बघा किती साफसफाई केलं. अजून इकडचा पूर्ण कलर वरचा बाकी आहे, तो थोडासा थोडासा बाकी कलर आहे, पण कलर दिलेला आहे. बाल्कनीचा बाकी आहे. हे सगळं साफसफाई केलं बघा, हे कलर दिलेला आहे साईडला, आणि एक वरचा पण कलर दिला. टी व्हीच्या ह्या साईडला असा कलर दिला एकदम. तर अजून ह्याला आता ह्याला ह्याला पॉलिश करायचं आहे, सोफा कंबर्डला पण पॉलिश करायचं आहे, दरवाजाला पण ऑइल पेंट द्यायचा आहे, ह्या पण द्यायचा आहे. अजून दोन दिवस म्हणजे अजून एक एक दिवस पूर्ण काम जाणार आहे. तर आता हे बघा मी सगळे आता मी मिशन लावलेली आहे. किचनमध्ये पण कलर झालेला आहे, पण किचनला पण अजून एक हात द्यायचा आहे. हे बघा, तर हे सगळं सेटलमेंट झाल्याशिवाय मला तुम्हाला घर दाखवणार येणार नाही. पण एवढी भांडी आता घासणार आहे. मिशन लावली मी आता कपडे धुवून ते ती म्हणजे का आता हे सगळं इथं तो पण लावले सध्याला, हे कपाट बिपाट इथं लावले सध्याला. नंतर सेटलमेंट करून घेते जरा घर. आणि खरं सांगते भावानं, खोटं नाही बोलत. बघा सगळी लादी बिदी पुसून तरी घेतली मी. हे बघा अजून काम बाकी आहे. आता ती लोकं गेली मगाशी, आणि आता हात नुसतं हातपाय तोंड धुतले आणि कपडे गावल्यात. हे सगळं काम झाल्यानंतर मी खूप थकली. आणि बघायला गेलं ना तर एकट्या बाईचं काम नाही हे सगळं करायचं, माहिती आहे तुम्हाला. पण तरी पण मी तरी पण मी काम करते भावांनो बहिणींनो. खूप थकली मी. अजून बाल्कनी बाकी आहे. कलर मारल्यावर थोडं छान वाटलं घर जरा. आता थोडंसं जरा साफसफाई करायची. साफ केल्या साफसफाई केल्यानंतर खूप छान वाटेल. मी खूप थकली भावांनो बहिणींनो. आणि तुम्हाला कसं वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. मी असा लाईट असा कलर कलर का मारला, कारण की एक लाईट लावली तर सुद्धा एवढा उजेड पडेल. कारण हा कसा आहे माहिती आहे का, उजेड देणार आहे म्हणजे. आणि आपल्या कसं जास्त रोशनी पाहिजे. आणि माझं कसं चॅनल आहे तर मला जास्त करून अंधारा अंधारा नाही पाहिजे, जास्त करून हे पाहिजे आपल्याला उजेरा पाहिजे. आणि बघा किती मोठं घर दिसतं एकदम बघायला गेलं तर. ठीक आहे, तर चला अजून पुढचं दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि मग कमेंट करत जावा. ठीक आहे, चला. चला आपला कलर झालेला आहे. मंदिर ह्या साईडला केलंय बघा. आता मंदिर इथं घड्याळ लावले, इथं पण लावले, पण इथं आहे ना ही पट्टी लावली नव्हती, तर हे कसलं वाटायचं म्हणून आहे ना ही पट्टी लावली बघा. आता इथं अशी वायर होती अशी अशी, तर हे पट्टी वायर अशी आहे ना, अशी होती वायर बघा अशी. तर हे आता ही पट्टी लावली, तर पट्टी लावताना हे थोडंसं फुटलं दिवार, मग त्याला आहे ना परत त्याला सिमेंट भरलंय आणि ह्याला म्हटलं एवढं दिवारला मला मी कलर मारतो म्हणला. आणि ह्याला पण मारायचं बाकी आहे, अजून झालं नाही पूर्ण, म्हणजे घर झालं नाही, पण खूप छान वाटलं. तर बघा बघायला गेलं तो का हे पण खूप म्हणजे हे फुटलं होतं काही, हे माझं दिवार आहे ना हे सगळं माझं खराब झालं होतं. तर हा दिवारला मी अजून कलर मारते आणि ह्याला पण अजून ग्रीनला बाकी आहे कलर मारायचा. टकाटक घर होतंय बघा आपलं, एकदम टकाटक होतंय. आता कलर कसा वाटतोय बघा. मी हा बघा टी व्हीला हा कलर मारलाय मी, टी व्हीला हा कलर मारलाय, कसा वाटतोय, छान वाटतोय ना. तर बघा हा कलर मारलाय आणि हा असा कलर मारलाय बघा असा. आता हा पंखा बदली करायचा तेवढा. आता सामान सेटिंग नाही झालं, पडदे बिर्दे नाही लावलं, तर आता झाडू पोछाचं मी केलं, सामान इकडं तिकडं लावलं मी जरा. अजून हे सामान बाकी आहे लावायचं, कारण की कपाट माझं खाली झालं होतं. हे कपाटाला पण आहे ना आपण कलर दिलेला आहे, हे रॅकला सुद्धा कलर दिलेला आहे. आणि हे ते कपाट आहे आपलं, ह्याला पण मी कलर दिला बघा, मस्त वाटते आता बघा किती छान वाटते कपाट, बघितलं ना. फोटो काढते पण बघा किती मस्त वाटलं ना, नवी कोर झाल्या का झालं बघा कपाट. तर ह्याला सुकवलं आहे, म्हणजे अजून ह्यालाही नाही केलं अजून, म्हणजे कलर वाढला आहे तसा, पण अजून मला एक दिवस राहून दे म्हणलं. तर सगळीकडे पसारा पडलाय, ह्या बॅगा पण इथं ठेवलेल्या आहेत आणि हे एक मांडणी इथं लावलेली आहे आणि एक मांडणी आपली इथं लावलेली आहे. जसं आपली भांडी इथं हे झाली ना भांडी आपलं, जसं म्हणजे वली भांडी असतात काय काय, तर इथल्या इथं लावाय, कप कपशी लावाय, ठीक आहे एकदम. आणि हा गॅस आहे, हे पण आपलं हे करायचे लावायचे त्या जाग्यावर, कारण मांडणी अजून वली आहे ना, त्याच्यामुळे मला इकडं तिकडं घुसावले सामान. तर तुम्हाला कलर दाखवते कसा वाटतोय. हा कलर दिलाय बघा, कसा वाटतोय कलर हा बघा, हा कलर वाटते कसा वाटतोय, छान वाटतोय ना. फोटो काढते चला तर बघा आता सगळीकडे पसारा पडलाय. आता झालं कलर मारायचं, बाल्कनी पण बाकी आहे थोडीशी, एक दिवसाचं काम बाकी आहे, तो काय आला नाही काहीच नाही. पण देव आपल्या इथं लागले, ह्या साईडला का लावले माहिती आहे का? जर त्या साईडला लावलं असतं ना तर ती सोप्यावर मी बसती, तर देवाला कर देवाकर माझी पाटण होती. खूप दिवस झाले देवाकर पाटण नाही करायची असते, तर मग मी देव तिथून सगळं काढलं आणि ह्या भिताराला बांधलं, कारण हे भितार माझं खूप खराब झालं होतं, तुम्हाला तर माहिती आहे ना. आता इथं पण आहे ना कलर द्यायचा आहे, दरवाजाला पण कलर द्यायचा, तो आला नाही आज कलर द्यायला. तर हे सगळं दिवार सगळं माझं फाटलं होतं, तो खूप छान त्याने कलर दिला. तुम्हाला दाखवत थांबा एक मिनटं. तर जागेवर ठेवल्यानंतर व्यवस्थित होईल सगळं, पण खूप मेहनत असते कलर मारते टायमाला, खूप म्हणजे खूप सगळं एकटीला मी हँडल केलं. आणि जिथल्या तिथं पसरायला आता लागन बघा, आता दोन दिवसातून जाते ह्याच्यात त्याच्यात माझं. तर घर मस्त वाटलं मला, लय भारी वाटलं, आता मन प्रसन्न वाटते घरामध्ये बघून, मस्त एवढं छान वाटलं ना, खूप भारी वाटलं. आता हे देवाचं पुटू बिटू लावायचं बाकी आहे, कुठं काय सेटिंग बिटिंग करणं बाकी आहे थोडंसं. हे बॅगा बॅगा सगळ्या जागेवर ठेवून देणार. आता हे कपाटातलं सामान इथं आहे बघा, त्याच्यामुळं कपाट खाली आहे ना, ते इथं सामान आहे, त्याच्यामुळं मी आहे ना हे नाही केलं. म्हणजे बघायला गेलं ना तर सामान सगळं ठेवती. तर भावानं बहिणीनं तुम्हाला कसं वाटला कलर हे नक्की सांगा. खूप लोक म्हणायचे स्मिता झाला का कलर मारून झाला का, तर कलर झाला आपला मारून. अजून अजून बाल्कनी बाकी आहे, बाल्कनी पण करणं बाकी आहे. तर कलर ते छोटा व्हिडिओ टाकेन तुम्हाला घर सगळं क्लीन झाल्यानंतर. घर सगळं क्लीन झाल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवते आपलं कलर बिलर सगळं व्यवस्थित झालेला आहे. एवढी मेहनत केली ना सांगायला नको, एकटीने सगळं हँड हँडल केलं आणि खूप म्हणजे धाव धाव धावपळ तर खूप होते एकदम. तर भावानं बहिणींनो मला एवढं भारी वाटलं ना कलर मारल्यानंतर मन प्रसन्न झालं. आणि माझं पहिल्यासारखं असं वाटतं की माझी पहिल्यासारखं लाईफ आहे, माझं पहिल्यासारखं घर आहे, एवढं छान वाटतं घर कलर मारल्या. म्हणतात ना हात फिरन तिथं लक्ष्मी ठरण. आणि खरोखर सांगते, खोटं नाही बोलत मी, एकदम मनापासून सांगते तुम्हाला सगळ्यांना की मला लय भारी वाटलं कलर मारल्यानंतर, एवढं प्रसन्न वाटलं मन मला, लय प्रसन्न वाटलं. आणि बाल्कनीचं थोडंसं बाकी आहे, तो आज आला नाही कलर मारायचा, म्हणजे अजून एक एक अर्धा दिवसाचा कलर म्हणजे बाकी आहे, त्या दर्जाचा बाकी आहे, मिशनला पा पालीस द्यायचं बाकी आहे, सोफा कम बेडला पालीस द्यायचं बाकी आहे, दर्जाला पालीस द्यायचं बाकी आहे. तर तर सगळ्याला कलर बिलर देऊन मस्तपैकी देऊन घर स्वच्छ करते आणि मग पुन्हा नवीन चालू करते एकदा. तर तुम्हाला हा कलर कसा, आता क्रीम कलर दिलेला आहे आणि टी व्हीला बघा हा कलर दिला आहे मी, आणि हा असा कलर दिला आहे बघा, म्हणजे उजीर खूप पडतो हा, न लाईट लावताना पण उजीर पडतो. तर तुम्हाला कलर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भावानो कता किती पसरा होता तुम्ही सगळ्यांनी बघितला, सगळ्यांनी बघितला की पसारा किती होता. तर सगळं मला बघायला लागतंय. आता यश आल्यानंतर खुश खुश होणार. आणि यशला पण आता दोन दिवसात सुट्टी आहे जरा, तर त्याला ये म्हटलं मुंबईला.
तर म्हणलं आलो तर येतो, नाही तर मग म्हणलं बघू आता. आता हे सगळं घर बी सगळं स्वच्छ करून घेते, मस्त टकाटक सगळं सामान बिमान तुटी काय पाहिजे सामान तुटी नाही, बाकीचं काढून टाकते, बरोबर. जास्त पसरा पसरा घरामध्ये नाही पाहिजे एकदम, ठीक आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. आणि आज संध्याकाळी दहा वाजता मी लाईव्हवर येणार आहे. आज शनिवार आहे तर शनिवारची संध्याकाळी दहा वाजता मी लाईव्हवर येत आहे. बाय सगळ्यांना. माझा कलर कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. आणि बघायला गेलं तर एकटी बाई खूप काय करू शकते, बरोबर आहे का नाही? एकटी बघा, उदाहरणार्थ माझंच घ्या, मी एकटीने किती कष्ट केलं, किती म्हणजे मेहनत केली. हे घर असंच नाही उभं राहिलं, हे घर असंच उभं राहत नाही, माहिती आहे का? आणि माझ्या हिमतीचं घर आहे, कोणाच्या हिमतीचं नाही, मी स्वतःहून घेतलेलं घर आहे, कोणाने दिलेलं बिलेलं नाही, माझ्याच हिमतीचं घर आहे, माझं स्वतःचं घर आहे. आणि माझं कसं हो का कसं आहे, एवढं मला भारी वाटलं, एवढं प्रसन्न वाटलं घर बघून ना, भारी वाटलं मन माझं. तुम्ही चेहऱ्यावर बघू शकता की मला किती आनंद होतोय. आता दुःख ह्या बातचं आहे की टी व्ही माझा खराब झालेला आहे, आ, दोन वर्षामध्ये बंद होता, मग टी व्ही खराब झाला, पण मला खूप वाईट वाटतं. पण ठीक आहे, आपण टी व्हीला पण बनवून घेऊया, नवीन फ्रीज घेऊया. फ्रीजवर कुलिंग होत नाही चांगलं आणि गुरगुर गुरगुर आवाज येतो फ्रीजमधला. तर ठीक आहे, काय असेल तर जसं आहे तसं आता चालूया. पण कलर झाला घराला, मला भारी वाटलं. आता फक्त हे बाजाराच्या बाकी आहेत, कलर ग्रीन बाकी आहे, मिशनला बाकी आहे आणि सोफा कमला पाली जायचं बाकी आहे, बाकी सगळं कपाट बिपाट झाले. तर ठीक आहे भावांनो बहिणींनो, हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.